जसं रेवतीने नित्याला स्वतःवर ओढून घेतलं तसं रेवतीचे दोन्ही उरोज नित्याच्या छातीवर दाबले गेले. दोघीही अगदी बेभान होऊन एकमेकींच्या ओठांचं रसपान करत होत्या. नित्याने दोन्ही हातांनी रेवतीला घट्ट पकडलं होतं. एक मैत्रीण म्हणून सुरू झालेलं नातं आता शरीरसुखाच्या शोधात निघालं होतं. ते सुख ज्याची रेवतीला पूर्ण प्राप्ती करायची होती तर नित्याला ते पहिल्यांदाच अनुभवायचं होतं. ते सुख ज्याची कधीतरी नित्याने फक्त कल्पना केली होती आणि आता ते सत्यातही उतरणार होतं. पण या शरीरसुखाच्या नात्याचा प्रवास अजून संपलेला नव्हता. मोबाईलचा आवाज कानावर पडला आणि नित्याने खाडकन डोळे उघडले. विजेचा झटका बसावा तसं तिला झालं. काहीतरी अनैतिक तिच्याकडून घडून गेलेलं तिला जाणवलं. स्वतःच्या ओठांना तिच्या ओठांपासून सोडवत नित्याने रेवतीला दूर ढकललं. तसं रेवतीही भानावर आली. रेवतीला हे सगळं अनपेक्षित होतं. नित्या अचानक रडू लागली. अंगावरील ओढणीने ओठांना पुसतच नित्या बेडरूममधून बाहेर पडली. रेवतीला परिस्थितीचं गांभीर्य समजलं. नित्याला थांबवायला तीही तिच्या मागे गेली. थांब नित्या. रेवतीने तिचा हात पकडला. पण नित्याने रेवतीचा हात झटकून लावत तिथून पळ काढला. तिने दरवाजा उघडला आणि निघून गेली. रेवतीला स्वतःचा मूर्खपणा समजून आला. नित्या एवढ्यात अजून पूर्णपणे तयार नव्हती हे तिला समजलं. पण भावनेच्या भरात आपणही चुकलोय असं तिला वाटलं. रेवती तिला थांबवणार तेवढ्यात नित्या रडतच घरातून बाहेर पडली. तिला हुंदके अनावर झालेले. हा काय भलताच मूर्खपणा आपण करून बसलोय, हा विचार नित्याच्या मनात आला. तिला स्वतःची घृणा वाटू लागलेली. नित्या तिच्या घराबाहेर उभी होती. डोळ्यातील अश्रू थांबेनात. पण या अवस्थेत सुधापुढे तसं कसं जायचं, काय सांगायचं तिला? आणि तिला सगळं सांगून तिने घरी सांगितलं तर? नाना तऱ्हेचे प्रश्न तिच्या मनात येऊ लागलेले. तिला त्या कृत्याची आणि त्याची स्वतःची लाज वाटू लागलेली. काही वेळ घेऊन नित्याने डोळे पुसले, चेहरा व्यवस्थित केला आणि बेल वाजली. एवढा उशीर? सुधाने दरवाजा उघडला आणि नित्याला विचारलं. हो, शॉपिंगला गेले ते ना, मग उशीर झाला. सुधापासून नजर चोरत ती आतमध्ये आली. डोळे रडून लाल झालेले सुधाने पाहिले तर नक्की प्रश्न विचारणार म्हणून नित्या सरळ बाथरूममध्ये गेली. उद्या जॉबचा पहिला दिवस आहे आपला, लक्षात आहे ना? सुधाने बाहेर सोफ्यावर बसत तिला विचारलं. हो मग? नित्याने आतूनच उत्तर दिलं. तुझ्या नवीन फ्रेंडशिपच्या नादात विसरली असशील म्हणून आठवण करून दिली. सुधाने टोमणा मारला. पण तिला यावेळी आतमधून काही उत्तर मिळालं नाही. सुधा आणि नित्यामध्ये एवढी टोमणेबाजी तर चालायची. काही वेळाने नित्या बाहेर आली. रडल्याने चेहरा हलका सुजलेला. सुधाने त्यावर तिला विचारलं असता नित्याने दिवसभराच्या शॉपिंगचं कारण दिलं. सुधानेही त्यावर जास्त विचार केला नाही. काहीच वेळात रात्र झाली. नित्या, काय बनवू दे जेवायला? सुधाने नित्याला विचारलं. नको, भूक नाहीये. नित्या शांतपणे म्हणाली. थोडं पण नाही का जेवणार?
नाही, तू करून घे. नित्या म्हणाली. त्यावर सुधाने तिच्या एकटीपुरता काही स्वयंपाक बनवला आणि तिने जेवण करून घेतलं. हा एखादा दुसरा दिवस असता तर कितीही भूक नाही म्हटलं तरी सुधाने नित्याला थोडं तरी जेवायला भाग पाडलं असतं. पण सुधाला इथं आल्यापासून नित्याच्या स्वभावात बदल जाणवून आलेला. किंबहुना नित्याने आपल्यासोबत वेळ घालवला नाही आणि आपल्यापेक्षा ती समोरील काकू तिला जवळची झाली होती याचं दुःख झालेलं. जेवण करून घेतलं आणि काही वेळ मोबाईल चाचपून ती झोपायला निघाली. बेडवर आधीच नित्या झोपलेली. पूर्ण दिवस बाहेर असल्याने दमली असेल असं तिला वाटलं. खोलीतील दिवे बंद करून सुधाही झोपायला गेली. वेळ साधारणपणे बारा साडेबाराची असावी. नित्या बेडवर उठून बसलेली. बाजूला सुधा अगदी गाढ झोपेत होती. जे काही झालं त्यानंतर तिला झोप लागणं मुश्किलच होतं. खरंतर या सगळ्यासाठी नित्या स्वतःला दोष देत होती. रेवतीने मैत्रीण म्हणून आपल्याकडे बघितलं पण आपणच काहीतरी अनैतिक करून बसलोय याचा पश्चात्ताप तिला होत होता. आपण समलैंगिक, लेस्बियन तर नाही? असा विचार तिच्या मनात येऊ लागले. नित्याच्या मनात विचारांचं एक युद्ध चालू होतं. तिचं एक मन नित्याला अपराधीपणाची जाणीव करून देत होतं. तिला सांगत होतं तू जे केलंस ते योग्य नाही. तू एका महिलेबद्दल असा विचारच कसा करू शकते? तू रेवतीसोबत शरीराचे नातं कसं जोडू शकतेस? हा विचार तिच्या मनात येत होता. पण दुसरं मन तिला वेगळंच काहीतरी सांगत होतं. तो ओठांचा झालेला स्पर्श अजूनही तिच्या अंतर्मनात कुठेतरी जिवंत होता. कुठेतरी तिला आतून वाटत होतं की आपण जे काही केलंय त्यात काहीच अयोग्य नाही. शेवटी आपल्या शरीराच्याही काही गरजा आहेत. काही गरजा ज्या केवळ प्रणयक्रीडेनेच प्राप्त होतात. मग त्यात वाईट काय जर आपण त्या सुखाची अपेक्षा एखाद्या महिलेकडून केली तर? शेवटी विषय फक्त शरीरसुख उपभोगण्याचाच होता. मग ते पुरुषाकडून मिळाले काय आणि स्त्रीकडून मिळाले काय? नित्याला नेमकं काय करावं समजेना. ती डोक्याला हात लावून बसलेली. तेवढ्यात तिचा मोबाईल वाजला. एक मेसेज तिच्या मोबाईलवर आलेला. माहितीये तू झोपलेली नाहीस. मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. रेवतीचा मेसेज आलेला. नित्याने तो मेसेज पूर्णपणे इग्नोर केला. तिला मनातून भीती वाटत होती रेवती या सगळ्यावर काय प्रतिक्रिया देईल याची. पण परत एक मेसेज तिच्या मोबाईलवर आला. तू इकडे येतेय की मीच येऊ तिकडे? प्लीज नित्या, एकदा माझं ऐकून तरी घे. एवढाच काय तो मेसेज. रेवतीने मेसेज पाठवला खरा पण नित्या येईल का याची तिला खात्री नव्हती. रेवती चिंतेत हॉलमध्ये इकडून तिकडे फेऱ्या मारत होती. तिच्याही चेहऱ्यावर काळजी उमटलेली. मेसेज पाठवून अर्धा तास झाला असेल. नित्या काही येणार नाही असं तिला वाटलं आणि आता सकाळीच नित्यासोबत जे काही दोघींमध्ये झालं त्यावर बोलायचं असं तिने ठरवलं आणि ती झोपायला बेडरूममध्ये जाऊ लागली. सुभाष आधीच झोपलेला. रेवतीला मात्र झोप लागत नव्हती. रेवती तिथून जाणारच तेवढ्यात दरवाजावर हलकी थाप पडलेली तिला ऐकू आली. रेवती थांबली. नित्या? रेवतीला समजलं नित्या आली आहे. ती लगेच दरवाजाकडे धावली. रेवतीने दरवाजा उघडला आणि समोर नित्याच होती. नजर खाली करून उभं असलेली. रेवतीने लगेच हाताला धरून आतमध्ये ओढलं आणि दरवाजा लावून घेतला.
रेवतीने नित्याचा हात घट्ट पकडला आणि तिला आतमध्ये घेतलं. दरवाजा लावला आणि तिला तसंच पकडून टेरेसवर घेऊन जाऊ लागली. जाता जाता बेडरूममध्ये डोकावून बघितलं सुभाष झोपला होता. आऊच! हात सोड माझा. टेरेसवर आल्यावर नित्याने तिचा हात सोडवून घेतला. रेवतीने तिचा हात बऱ्यापैकी घट्ट पकडलेला. काय करताय? नित्याने तिच्यापासून दूर होत विचारलं. नित्या आता रेवतीच्या जवळ जायलाही घाबरत होती. ती स्वतःचा आणि त्या घटनेचा तिरस्कार करायला लागलेली. रेवतीचं मन हळहळलं. आपण काय करून बसलो याची जाणीव तिला झाली. आपल्यामुळे एक निरागस मुलगी स्वतःच्या नजरेत पडली होती. रेवतीला हे सहन झालं नाही. नित्या, मला काहीतरी बोलायचं होतं. रेवती म्हणाली. नित्या अजूनही मुसमुसतच होती. नजरा खाली जमिनीवर खिळलेल्या. मला माफ कर नित्या. मी मी खरी तुझी गुन्हेगार आहे. रेवती रडावलेल्या स्वरात बोलली. आणि तिने नित्याला सांगायला सुरुवात केली. कसं रेवतीमधील मनोरंजन सुभाषसाठी संपलेलं आणि ती सुभाषला गमावण्याच्या मार्गावर होती. कसं रेवतीने त्याला परत मिळवायचं ठरवलं आणि त्याच्या आयुष्यात नित्या आली. मुद्दामहून नित्याला स्वतःचं शरीर दाखवून तिला रेवतीने वासनेत ढकलून दिलं आणि त्यामुळेच नित्याने ते पाऊल उचललं. रेवतीने एक शब्द ना शब्द तिला सांगितला. जसं जसं रेवती तिला सांगत होती, तिचे शब्द कानावर पडत होते तसं नित्याच्या चेहऱ्यावरील भाव बदलले होते. नित्या अविश्वासाने रेवतीकडे बघत होती. तिच्या नजरेत घृणा भरलेली. मैत्रीच्या नावाखाली आपला विश्वासघात झालाय हे तिला समजलं. काकू, काय, काय बोलताय हे? नित्या आतून दुखावलेली. नित्या इथं काही वेळापूर्वी जे झालं त्याची माफी मागायला आलेली. पण इथे तिला दुसरंच काहीतरी समजलं. नित्याला खूप मोठा धक्का बसलेला. तिने रेवतीकडून सगळं काही ऐकून घेतलेलं. तिचं मन मानत नव्हतं. पण जे तिने ऐकलं तेच सत्य होतं. तिचा श्वास भरून आला. तिला कल्पनाही होईना रेवती आपल्यासोबत काय करणार होती. सुभाष तिच्या वयाच्या दुप्पट आणि त्याच्यासोबत. नित्याला विचार करूनच दरदरून घाम फुटला. कुणी स्वप्नातही विचार केला नसेल असं काहीतरी तिच्यासोबत घडणार होतं. किंबहुना घडवून आणलं जाणार होतं. आणि तेही आपली एक जवळची व्यक्ती त्या गोष्टीला साकारणार होती. विचार करूनच नित्याच्या रक्तातून भीतीची एक लहर संचारली. तो प्रत्येक क्षण जो आपण या घरात घालवला, रेवतीसोबत घालवला त्या प्रत्येक क्षणाला आपल्या शरीराचे लचके कसे तोडायचे याचा विचार केला जात होता. आपल्यावर पडणाऱ्या प्रत्येक नजरा फक्त वासनेने भरलेल्या आणि आपल्याला नग्न बघण्यासाठी आतुर झालेल्या होत्या. नित्याला समजून सुद्धा. मला माफ कर नित्या, मला माफ कर. रेवती रडत होती. तिची माफी मागत होती. त तुम्ही काय करायला निघाला होता काकू? एवढे वासनेत बुडाला होता की तुमच्यातील माणुसकीच तुम्ही मारून टाकला. अहो एखादं जनावर बरं तुमच्यापेक्षा. नित्या त्वेषाने बोलत होती. शेवटी प्रश्न तिच्या इज्जतीवर, तिच्या लज्जेवर आलेला. रेवतीने तिची माफी मागण्यासाठी तिचा हात हातात घेतला. पण पुढच्याच क्षणी नित्याने जोरात तिचा हात झटकला आणि स्वतःला तिच्यापासून दूर केलं. तिला आता रेवतीच्या उपस्थितीचीसुद्धा घृणा वाटू लागलेली. तुम्ही एक स्त्री म्हणून घेण्याच्या लायकीच्या नाहीत.
अहो मी, मी प्रेम करून बसलीये तुमच्यावर. सगळ्या नैतिकतेच्या, समाजाच्या बंधनांना तोडून माझं प्रेम मी स्वीकारलं. पण तुम्ही? नित्याला बोलायलाही अवघड जात होतं. पण तिचा प्रत्येक शब्द तिची यातना सांगून जात होती. तिच्या आत्म्याला झालेला त्रास व्यक्त करून जात होता. तुमच्यासाठी प्रेमव्याख्या जर फक्त शरीरसुख असेल तर तुम्ही खऱ्या प्रेमाला ओळखायला चुकलात. चुकलात तुम्ही काकू, चुकलात. नित्या थरथरत्या आवाजात बोलली आणि तिथून जाऊ लागली. तिचे पायही थरथरत होते. अंगात जणू त्राणच उरलं नव्हतं. जा पोरी, या घरातूनच नाही तर हे शहर सोडून जा. मी तुला नाही थांबवणार. नाही मी माझी बाजू मांडणार. मलाही ठाऊक आहे मी चुकलीये. पण मला आता समजलं खरं प्रेम काय असतं. मला समजलं आता. रेवती थंड आवाजात बोलत होती. खूप उशीर झाला काकू तुम्हाला समजायला. नित्या एवढंच बोलली आणि तिथून निघून गेली. रेवती रडत होती. टेरेसवरील अंधारात, तिथल्या एकांतात ती एकटीच रडत होती. पण तो अंधार, तो एकांत फक्त टेरेसवर नव्हता तर तिचं आयुष्यच अंधार आणि एकांतात बरबटून गेलं होतं. सकाळ झालेली. रेवती रात्रभर जागीच होती. रात्रभर झोपेचा लवलेशही तिच्या डोळ्यात नव्हता. सकाळी सुभाषला नाश्ता करून दिला. त्याचं जेवण बनवून दिलं. सुभाष नेहमीप्रमाणे कामावर गेला. दुपार झाली. दुपारची सायंकाळ झाली. रेवती टेरेसवर गेली. तिथून समोर रस्त्याच्या पलीकडचं नित्याचं घर दिसत असायचं. पण आता त्याला कुलूप होतं. नित्या केव्हाच निघून गेली होती. रेवतीच्या घरातून, तिच्या मनातून आणि आता या शहरातून. समोरील घराला कुलूप बघून तिच्या चेहऱ्यावर कसनुसं हसू पसरलं. रेवती एकटक त्या घराकडे बघत होती आणि स्वतःला विचारत होती, या वासनेच्या खेळात तिला काय मिळालं आणि त्याहून तिनं काय गमावलं? वासनेच्या भरात चालू झालेला रेवतीचा प्रवास प्रेमाच्या उंबरठ्यावर येऊन थांबला होता. नित्याला आपल्या जाळ्यात अडकवण्यासाठी रेवतीने तिच्यासोबत जो वेळ घालवला, तिच्यासोबत जे नातं निर्माण केलं त्याच नात्यात रेवती गुरफटली. सुभाषच्या प्रणयात रेवती जे काही अनुभवत होती ते प्रेम अजिबात नव्हतं. आणि रेवतीला ते आता समजलं. खरं प्रेम काय होतं ते तिला समजलं पण खरंच आता खूप उशीर झालेला. सुभाषला परत मिळवण्यासाठी चालू झालेलं हे सगळं काही आता थांबलं होतं. नैतिक अनैतिक नेमकं काय असतं हे तिला समजून चुकलं. तिच्या या घाणेरड्या कृतीची शिक्षाच असावी म्हणून आता रेवतीला प्रेम झालेलं. अनपेक्षित प्रेम. आणि ज्या व्यक्तीवर आपलं प्रेम असतं, त्या व्यक्तीच्या नजरेत आपल्यासाठी घृणा बघून ज्या नरकयातना होतात त्याच नरकयातना आता रेवती अनुभवत होती. एवढं सगळं होऊनही रेवतीच्या मनात कुठेतरी एक समाधान होतं. कारण जेव्हा ती नित्याला टेरेसवर घेऊन गेली तेव्हा तिच्याकडे दोन पर्याय होते. एक म्हणजे नित्याला प्रेमाची कबुली देऊन आपला खेळ चालू ठेवायचा आणि एक म्हणजे तिला खरं काही सांगून जरी तिला आपल्याबद्दल घृणा, तिरस्कार वाटू लागला तरी तिला पुढं घडणाऱ्या भयंकर कृत्यापासून वाचवायचं. आणि तिने पर्याय निवडला. तिने निवडली नित्याची घृणा, तिचा तिरस्कार. हेच, हेच तर प्रेम असतं. पण रेवतीच्या मनात एक खंत मात्र कायमची लागून राहिली की नित्याला आता कधीच रेवतीच्या मनातील हे प्रेम समजणार नव्हतं.
कधीच नित्याला समजणार नव्हतं की रेवती तिच्यावर किती प्रेम करतेय. कधीच नाही. त्यानंतर तिचं पूर्ववत आयुष्य सुरू झालं. पण तिने आता खरोखरच सुभाषला गमावलं. परत त्यांच्यात कधी प्रणयक्रीडा नाही झाली. त्यांच्यातील बोलणंही हळूहळू कमी होत गेलं. अनैतिक वासनेचा खेळ थांबलेला. ही कथा ना नित्याची होती ना सुभाषची ना रेवतीची. ही कथा होती त्या प्रत्येकाची जो वासनेला सर्वस्व मानून. नैतिक आणि अनैतिक यातील फरक विसरून जातो. ही कथा त्या सगळ्यांचीच होती.